नमस्कार माझ्या वृषभ राशीच्या मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ फक्त राशी भविष्यापुरता मर्यादित नाही, तर तो तुमच्या कर्माचा आणि नशिबाचा एक मोठा आरसा आहे. वृषभ राशीच्या लोकांना, तुम्ही आत्तापर्यंत खूप सहन केलं, खूप अपमान सोसले आणि कष्टाचं फळ न मिळाल्याने देव्हाराही हलवला असेल. पण थांबा, येत्या 5 फेब्रुवारी 2026 रोजी म्हणजेच आजच्या दिवशी द्विजप्रिय संकष्ट चतुर्थी येत आहे. गणपती बाप्पाचं हे रूप संकटांना हरणारं आणि बुद्धी देणारं आहे. पण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने या चतुर्थीनंतर तुमच्या आयुष्यात जो तमाशा सुरू होणार आहे तो पाहून कोणाचेही पाय डगमगतील. हा तमाशा वाईट नाही, तर तो सत्याचा तमाशा आहे. तुमच्या आयुष्यातील खोटे लोक, अडकलेला पैसा आणि तुमची स्वतःची खरी शक्ती हे सगळं आता जगासमोर येणार आहे. आजचा जो व्हिडिओ होणार आहे या विशेष भागात आपण पाहणार आहोत की संकष्टीचा उपवास सोडल्यानंतर नेमकं काय घडणार, बाप्पा तुमच्यासाठी कोणते दरवाजे उघडणार आहेत आणि कोणत्या दरवाजांवर कायमचं कुलूप लावणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणाऱ्यांसाठी मी एक शेवटी गुप्त उपाय सांगणार आहे, जो या संकष्टीला केल्याने तुमचं नशीब सोन्यासारखं चमकेल. तर चला सुरू करूया. माझ्या वृषभ राशीच्या मित्रांनो, 5 फेब्रुवारीची ही चतुर्थी का महत्त्वाची आहे? तर वृषभ राशीच्या लोकांसाठी ही चतुर्थी टर्निंग पॉईंट ठरेल. बाप्पाच्या द्विजप्रिय रूपाची पूजा करताना तुम्ही तुमचे कोणतेही 5 जुने प्रश्न मांडायचे आहे. लक्षात ठेवा, उपवास सोडताना जेव्हा तुम्ही चंद्राला अर्घ्य द्याल तेव्हा तुमच्या मनातील अस्वस्थता संपायला सुरुवात होईल. पण खरा खेळ यानंतरच सुरू होतो. संकष्टीनंतर ग्रहांची स्थिती अशी काही बदलेल की ज्यांनी तुम्हाला आजवर छळलं त्यांना बाप्पाचा प्रसाद मिळणार आहे. तुमच्या आयुष्यातील विघ्नहर्ता आता खऱ्या अर्थाने ॲक्शन मोडमध्ये येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक बदल. संकष्टीनंतरच्या 48 तासात तुम्हाला पैशांशी संबंधित एक अशी बातमी मिळेल जी तुम्हाला घाम फोडेल. कदाचित खूप मोठं कर्ज मंजूर होईल किंवा अनेक वर्षांपासून थकलेले पैसे अचानक कोणीतरी आणून देईल. पण याला मी तमाशा का म्हणतोय? कारण पैसा येताना सोबत जबाबदारी आणि काही लोभी नातेवाईक घेऊन येईल.
बोलीभाषेत सांगायचं तर तुमची श्रीमंती बघून जळणाऱ्यांची जत्रा तुमच्या दारात भरेल. तुम्हाला इथे सावध राहायचं आहे. त्यामुळे जे काही तुम्ही करणार आहे ते विचारपूर्वक निर्णय घेऊन सर्व गोष्टी तुम्ही करायच्या आहेत. वृषभ राशीचे लोक खूप भावूक असतात. तुम्ही सर्वांना आपलं मानता, पण संकष्टीनंतर बाप्पा तुमच्या डोळ्यांवरची पट्टी काढणार आहे. ज्यांना तुम्ही घराचे खांब समजत होता ते वाळवी लागलेले लाकूड निघतील. कुटुंबात किंवा मित्रांमध्ये एक असा तमाशा घडेल ज्यामुळे कोण आपलं आणि कोण परकं हे स्वच्छ दिसेल. हे ऐकायला कठीण वाटेल, पण ही तुमच्या प्रगतीची पहिली पायरी आहे. खोट्या नात्यांतून सुटका होणे हाच सर्वात मोठा चमत्कार आहे. मित्रांनो, कुटुंबामध्ये आपण सर्व लोकांमध्ये राहतो, पण आपल्याला नाही समजत कोण आपलं आहे कोण परकं आहे. तरी हा जो काळ आहे संकष्टी चतुर्थीच्या नंतरचा, या काळामध्ये तुम्हाला हे सर्व समजणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक सर्व गोष्टी करा. त्यानंतर मित्रांनो, करिअरमध्ये आत्तापर्यंत तुम्ही फक्त राबलात, पण क्रेडिट कोणीतरी दुसरंच घेऊन गेलं. आता बाप्पा तुम्हाला तुमचं स्थान मिळवून देणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमची एक इमेज तयार होईल. ज्यांना स्वतःचा व्यवसाय आहे त्यांना 5 फेब्रुवारीनंतर मोठा करार मिळू शकतो. पण शत्रूसुद्धा शांत बसणार नाहीत. ते तुमच्या कामात घोडा घालण्याचा प्रयत्न करतील. पण मित्रांनो, संकष्टीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. हा काळ असा आहे की तुम्ही दगड जरी हातात घेतलात तरी त्याचं सोनं होईल. फक्त तुमची मेहनत ही प्रामाणिक असायला हवी. मित्रांनो, आता आपण त्या टप्प्यावर आलो आहोत जिथे तुम्हाला काही प्रश्न स्वतःला विचारायचे आहे. ते म्हणजे काय, तर तुम्हाला रात्रीची झोप लागत नाहीये का? तुमच्या घरात विनाकारण भांडणे होतात का? पैसा येतो पण कुठे जातो समजत नाहीये का? मित्रांनो, जर या प्रश्नांची उत्तरे हो असतील तर समजून जा की संकष्टीनंतरचा हा जो काळ आहे तुमच्यासाठी क्लिनिंगचा काळ आहे. बाप्पा तुमच्या आयुष्यातील कचरा साफ करत आहेत. तर माझ्या वृषभ राशीच्या मित्रांनो, मी सुरुवातीलाच सांगितलं आहे की मी या सर्व गोष्टींसाठी एक सुंदर असा सोपा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी हा करायचा आहे, जेणेकरून जे काही अडथळे आहे ते दूर होतील.
तर 5 फेब्रुवारीला संकष्टीच्या दिवशी बाप्पाला तुम्हाला 21 दुर्वा अर्पण करताना त्यामध्ये एक लाल फूल आणि थोडा गूळ ठेवा. उपवास सोडताना चंद्राला पाहिल्यावर ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि या एका उपायाने तुमच्या नशिबातील नकारात्मकता जळून खाक होईल. तर मित्रांनो, माझ्या लाडक्या वृषभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, घाबरू नका. हा तमाशा तुमच्या यशाचा ढोल वाजवण्यासाठी आहे. संकष्टीनंतरचा प्रत्येक दिवस तुम्हाला नवीन संधी देईल. फक्त स्वतःवर आणि गणपती बाप्पावर विश्वास ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या मनात काही शंका असतील तर आत्ताच कमेंट्समध्ये विचारा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका, कारण तुमची एक कमेंट तुमच्या निष्ठेची साक्ष आहे. ज्यांच्या कमेंट्सवर सगळ्यात जास्त लाईक असतील त्यांच्यासाठी मी पुढच्या आठवड्यात एक विशेष राशी भविष्य घेऊन येईल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमचं एक शेअर कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आम्ही असेच रहस्यमय आणि मार्गदर्शक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, खुश रहा. श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.